फक्त साडेतीनशे रुपये द्यायचं आणि ते ट्रिपला यायचं. आनंद कृषी पर्यटन केंद्र. इकडे तर बघा, शाळेतल्या ट्रिपा तर इकडे नुसतं लजगऱ्या भरून भरून येतात. फक्त साडेतीनशे रुपये मध्ये या काकी तुम्हाला नमस्कार पण करणार, स्विमिंग पण मिळणार, बोटिंग, रेनडान्स, धबधबा, रोपवे, घोडागाडी, वेधशाळा, हॉरर शो, अजून लय काय काय इथं. कसं आहे आमचा मावळा आणि पाच एकरामध्ये साकारलेलं निसर्गरम्य कृषी पर्यटन केंद्र आहे आणि एवढ्या स्वस्तात मस्त पॅकेज आहे. शाळेची ट्रिप फॅमिली सोबत वगैरे इथे येऊन एन्जॉय करा एकदम. हे पॅकेज बघा, तुम्हाला सांगतो, बारा वर्षाच्या आतील व्यक्तीसाठी साडेतीनशे रुपये आणि वरील व्यक्तीसाठी साडेचारशे रुपये. ह्यात राहू तुम्हाला जेवण पण मिळतंय, नाश्ता पण मिळतोय, आईस्क्रीम पण मिळतोय, चैनच चैन आहे. म्हणून तर शाळेच्या ट्रिपा इथं पॅकेजमध्ये भरतात. असे मोठमोठे दोन इथं स्विमिंग पूल आहेत, तर पाणी बिणी कसं एकदम चकचकीत. इथे जर पोरं पोरं ट्रिपला आली तर दंगा होणार, पोरं नाही ऐकणार, मजा मस्ती होणार. साडेतीनशे मध्ये फुल. जेवढं मला दाखवता येते तेवढं दाखवतो बघा तुम्हाला. आता बघा, इथं धबधबा पण आहे मस्तपैकी, आउटडोर गेम्स पण आहेत आणि हो बघा हॉरर शो. आतमध्ये गेला की भूतांसोबत मजाच मजा. आणि इथं प्राणी संग्रहालय पण आहे, त्यात तुम्हाला डायनासोर पण बघायला मिळणार, सिंह पण बघायला मिळणार, सगळे प्राणी बघायला मिळणार, ते पण रोबोटिक. तर आता लास्टला आरसा दाखवतो आणि तुम्ही जर इथं सहलीला वगैरे येणार असला तर त्यांचा फोन नंबर, पत्ता वगैरे देतो. मस्तपैकी येऊन इथं एन्जॉय करा. सपला विषय, बाय बाय. नाद करते का, यायलाच लागते.